नमस्कार मित्रांनो, रशिया युक्रेन युद्धाला वेगळं वळण लवकरच लागेल असं दिसू लागलं, कारण नाटोने मोठ्या प्रमाणात युक्रेनला मदत केली, त्याबद्दल रशिया चिडलेला आहे. त्यातल्या त्यात भर म्हणून अमेरिकेच्या अध्यक्षपदी ट्रम्प आले आणि त्यांनी सरळ सरळ रशियाची बाजू घेतली, म्हणजे पुतीनची बाजू घेतली. एक हुकुमशाह आणि एक डग्या माणूस दुसऱ्या हुकुमशहाला आणि डग्याला मदत करतो, सरळ सरळ तो त्याच्या बाजूची गोष्ट बोलतो. खरं तर ट्रम्पला असं वाटतं की मी सांगितलं तर सगळ्या जगाने माझं ऐकलं पाहिजे, पण असं काही होत नाही. प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र असतो, प्रत्येकाच्या देशामध्ये त्याला चांगले वाईट घडवण्याचा अधिकार असतो. कारण युक्रेनची अर्धी भूमी जर रशिया आज घेत असेल आणि त्याला ट्रम्प अनुकूल असेल तर युक्रेन हे कसं काही मान्य करेल? मुळात त्याचा देश बेचिराख झाला, लाखो लोक मारले गेले, एवढं मोठं नुकसान झाल्यावर परत त्याच्यात युक्रेनचा मोठा लचका तो रशियाला कुठल्या हिशोबाने देईल? पण हे ट्रम्प महाशयाला समजत नाही. त्याला असं वाटतं की मी सांगितलं म्हणजे हे युद्ध लगेच थांबेल आणि एक नोबेल पारितोषिक लवकरच माझ्या गळ्यात पडेल, पण असं नाही. प्रत्येक देशाची एक भूमिका असते, प्रत्येक देशाचं त्याच्या भूमीवर प्रेम असतं. तेव्हा अशा वेळेस एखादा देश एखादा दुसरा देश सांगतो म्हणून लगेच ऐकेल अशातली गोष्ट नाही. त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात नाटोने आणि युरोपियन युनियनने, युरोपियन समाजाने, युरोपियन देशांनी युक्रेनला एवढी मदत केली, त्याचा रागसुद्धा ट्रम्पला आहे आणि ट्रम्पने युरोपला बाजूला केलं आणि युरोपला मदत द्यायचं थांबवलं. म्हणजे तेव्हा ट्रम्पला असं वाटतं युरोपच्या नाड्या आखडल्या की युरोप युक्रेनला मदत देणार नाही आणि रशियाचा फायदा आपल्याला करून देता येईल, पण असं घडणार नाही. पण खरं तर युरोपामध्ये एवढी ताकद आहे का? अमेरिकेची मदत न घेता, अमेरिकेने मदत न देता रशियाला युरोप हरवू शकेल का? त्याची शक्यता आज तरी मोठ्या प्रमाणात वाटते. कारण हे एक आणि दोनने साधारण तीस ते पस्तीस असे देश आहेत, त्याच्यात बरेचसे देश लहान आहेत, पण सगळे देश श्रीमंत आहेत, प्रचंड यांच्याकडे पैसा आहे, मोठ्या प्रमाणात हत्यार आहे. तेव्हा एकटा रशियाला युरोपला हरवणं फारसं अशक्य नाही, कारण रशियाची अर्थव्यवस्था डबघाईला गेलेली आहे. मोठ्या प्रमाणात त्याचा शस्त्रसाठा हा समाप्त होण्याच्या मार्गावर आहे, कारण त्याने उत्तर कोरियाकडनं सैन्य आणि शस्त्रास्त्र मागवली, चीनकडनं सुद्धा मो त्याने मोठ्या प्रमाणात मदत घेतली, इराणकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत घेतली. उद्या जर युरोप आणि रशियाचं युद्ध सुरू झालं तर हे बाकीचे देश रशियाला काही प्रमाणात मदत करतील. त्यात फक्त इराण आहे आणि दक्षिण उत्तर कोरिया आहे, पण उत्तर कोरियामध्ये फारशी ताकद नाही. इराण बी आता बराचसा अर्थव्यवस्थेने डबघाईला आलेला आहे, कारण युक्रेन आणि गाझामधल्या युद्धामध्ये इराणने मोठ्या प्रमाणात लेबनान आणि गाझाला मदत केली, तेव्हा त्याचा शस्त्रासाठा, त्याची साधनसंपत्तीही कमी झाली आहे. तेव्हा तो फारसा रशियाला मदत करणार नाही. पण यदा कदाचित अमेरिकेने रशियाला मदत केली तर मात्र पारडं पालटू शकतं, पण ही शक्यता फारशी नाही. की जेव्हा असा निर्णय ट्रम्प घेतील तेव्हा अमेरिकेचे लोकही ट्रम्पला घरी पाठवतील, हे मात्र घडेल एवढं नक्की इतिहासाचं एकंदरीत अवलोकन केल्यास आपल्या लक्षात येईल. कारण मुळात अमेरिकेच्या मोठ्या समाजाला ट्रम्प नको आहे आणि त्यांचे ही हडेलप्पी वागणं त्यांना मुळीच पटलेलं नाही. कारण एवढ्या वर्षानंतर म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाला ज्या युरोपला अमेरिकेने सांभाळलं, ज्या युरोपला मोठ्या प्रमाणात मदत केली आणि त्या युरोपनेही मोठ्या प्रमाणात अमेरिकेशी संबंध चांगले ठेवून परतफेड केली, त्या अमेरिकेचं हे वागणं फारसं अमेरिकन नागरिकांनाही मान्य नाही. पण आज सत्तेच्या नाड्या ट्रम्पच्या हाती असल्यामुळे त्याच्या माकडलीला ह्या तो समाज सहन करतो, पण तो पुढे सहन करेल असं नाही. तर मित्रो, आता आपण मूळ विषयाला वळू की जर यु रशिया आणि युरोपाचं युद्ध झालं तर खरोखर काय घडेल. कारण आज युरोप म्हणजे England, Germany, France, Spain, Poland, Italy, Norway, Sweden, Finland, Austria, Portugal, Hungary, Greece, Bulgaria, Lithuania, Croatia, Slovakia हे सगळे ख्रिश्चन देश एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला रशिया हाही ख्रिश्चन देशच. पण जो इटलीमध्ये बसलेला, व्हॅटिकन सिटीमधले बसलेला ख्रिश्चनांचा धर्मगुरू पोप आहे, तोही फारसं काही करू शकत नाही, कारण त्यानेही हात जोडून बघितले पण त्याचा काही फायदा झाला नाही. तेव्हा रशियाला कुणीही आज थांबवू शकत नाही. ती ताकद फक्त ट्रम्पमध्ये होती, म्हणजे अमेरिकेमध्ये होती. पण तो अमेरिका आज रशियाला बाजूच्या बाजूला जाऊन बसल्यामुळे तो विषय संपला. तेव्हा असं जर युद्ध झालं तर खरोखर ते महायुद्ध होईल, तिसरं महायुद्धाची ती नांदी ठरेल आणि मोठ्या प्रमाणात रशियाकडे अणुबॉम्ब आहेत, त्याचप्रमाणे इंग्लंड, जर्मनी, फ्रान्सकडे सुद्धा अणुबॉम्ब आहेत. तेव्हा हा टकराव मोठा राहील, मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी होईल, साधनसंपत्ती मोठ्या प्रमाणात नष्ट होईल, पण त्याला इलाज नाही. लवकरच असं वाटतं की जरी ट्रम्पने युक्रेनला सांगितलं पंधरा दिवसात निर्णय घ्या आणि मी सांगतो त्या अटीवर तुम्ही रशियाशी बोलणी करा आणि युद्ध थांबवा, पण रशियाही फारसं अनुकूल नाही. रशियाला असं वाटतं आपण जास्तीत जास्त युद्ध ठेवलं तर जर्म युक्रेनचा जास्तीत जास्त भाग बळकावता येईल आणि युद्ध जेव्हा थांबेल तेव्हा आम्ही बळकवलेला भाग आमचा आहे असं म्हणायला रशिया मोकळा होईल आणि त्याला ट्रम्पची संमती राहील. पण मित्रोमध्ये आता नाटो म्हणजे युरोपियन युनियन, युरोपियन देश रशियाच्या समोर उभे ठाकलेले आहेत. तेव्हा तिसरं महायुद्ध होतं का मध्येच काहीतरी घडून हे युद्ध थांबतं हे बघावं लागेल. मानवतेच्या दृष्टीने युद्ध थांबणं गरजेचं आहे, पण तसं आज तरी वाटत नाही. बघूया. नमस्कार.